शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा एकच पक्ष, एकच पक्ष. दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो, दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो. एकच पक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा.
एकच पक्ष, एकच पक्ष, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा, कांदा उत्पादक शेतकरी संघटना.
आजच्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या कांदा मार्केटमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या विशेष महत्त्वपूर्ण या बैठकीप्रसंगी उपस्थित महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याचबरोबर पुणे जिल्हा, धुळे जिल्ह्यातून आणि नाशिक जिल्ह्यातून या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी बंधू भगिनी, सर्वांचंच आता नामोल्लेख करायला तो वेळ जाईल त्याच्यात भरपूर, आणि सर्व सन्माननीय आहे, सर्व ज्यांच्या त्यांच्या परीने या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांची आर्थिक उन्नती होण्यासाठी सर्व पदाधिकारी जे आहे महाराष्ट्रातले कांदा संघटनेचे ते जीवाचं रान करताय. अहोरात्र तीनशे पासष्ट दिवस कांदा प्रश्नावरती कांदा संघटनेच्या माध्यमातून आपण लढतोय. आजच्या या विशेष बैठकीप्रसंगी उपस्थित बाजार समितीच्या या लासलगाव प्रशासनाने जी काही इथं सुविधा उपलब्ध करून दिली त्यांचंही सर्वांचं स्वागत. त्याचबरोबर सर्व पत्रकार बांधव ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात देशात या बैठकीचं वृत्तांकन होणार आहे असे सर्व सन्माननीय पत्रकार बांधव आणि या बाजार समितीत आज कांदा विक्रीसाठी घेऊन आलेल्या या लासलगाव आणि परिसरातील सर्व जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आज आपल्याला खऱ्या अर्थाने जे काही ठराव करायचे आहे हे ठराव आता मी तुमच्या पुढे मांडत आहे. आजची जी बैठक आहे ही धोरणात्मक बैठक आहे. या बैठकीमध्ये जे काही ठरणार आहे हे पुढील किम-, किमान दहा वीस वर्षे जे आहे ते कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भवितव्याचं एक दिशा घेणारा जी बैठक ही आज इथून होणार आहे. तर या प्रसंगी आपण संपूर्ण ताकदीने देशात आणि राज्यात काय काय कांद्याचे धोरणं असावे या बाबतीत आपण जे काही पुढील काही वेळेमध्ये ठराव करतोय, हे संपूर्ण ठराव राज्यातल्या एकन एक कांदा उत्पादकांसाठी दिशादर्शक असतील असा मी आपल्याला ठाम विश्वास देतो. या प्रसंगी उपस्थित सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो. काय नेमकी स्थिती आहे, याच्यापूर्वी काय घडले आणि भविष्यात काय करायचंय याच्यावरती मी एक दोन तीन मिनिटात तुम्हाला सांगतो. गेल्या दहा वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची आपण स्थापना केली. संघटनेचा मूळ आणि प्रमुख उद्देश महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्यांनी उत्पादन खर्च केल्यापेक्षा अधिक दर मिळाला पाहिजे. कांद्याच्या बियाण्यापासून तर कांद्याच्या विक्रीपर्यंत शेतकरी बांधवांना कुठलीही समस्या नको. मग त्या बाजार समित्या असतील, सरकार असेल, राज्यातलं केंद्रातलं ग्राहक असेल, कुठल्याही घटकाकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची लूट नको. योग्य दरात बियाणं उपलब्ध झालं पाहिजे, चांगल्या दर्जेदार बियाणं शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. त्याचबरोबर या संपूर्ण कांदा विक्री प्रक्रियेमध्ये राज्यातली बाजारपेठ, देशातली बाजारपेठ, परदेशातली बाजारपेठ ही शेतकऱ्यांपर्यंत मिळाली पाहिजे म्हणून कांदा संघटनेची आपण दहा वर्षापूर्वी स्थापना केली. संघटनेच्या माध्यमातून आपण वेळोवेळी सरकारने काही निर्यात बंदी केली असेल ती निर्यात बंदी उठवण्यासाठी मोठे आंदोलन केले, निर्यात बंदी उठवून घेतल्या. परदेशातून कांदा आयात होत असेल तर तो कांदा आयात आपण थांबवला, सरकारकडे पाठपुरावा केला. संघटनेच्या इतिहासातील सर्वात मोठं आंदोलन जे दोन हजार तेवीस मध्ये सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला याच लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण केलं होतं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आठशे एक्कावन्न कोटी सहासष्ट लाखाचं कांदा अनुदान आपण संघटनेच्या माध्यमातून मिळवून दिलं. प्रत्येक दिवशी कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांसाठी लढणारी देशातली एकमेव आपली कांदा उत्पादक संघटना आहे. ही संघटना बिगर राजकीय संघटना असल्याने सत्तेतील किंवा विरोधातील कुठल्याही राज्यकर्त्यांशी आपले उघड किंवा छुपे पद्धतीने कुठलाही संबंध नाही, आपला कुठलाही राजकीय अजेंडा नाही, आपला घोषवाक्यच आहे एकच पक्ष, कांद्यावर लक्ष. म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थाने आर्थिक उन्नतीसाठी आपण लढतोय. गेल्या अनेक वर्षांपासून जर आपण बघाल तर केंद्र सरकारमध्ये कुठल्याही पक्षाचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, भाजपाचा असू द्या किंवा विविध आघाड्या एकत्र येऊन झालेलं केंद्र सरकार असू द्या, सर्व सरकारांनी आतापर्यंत कांद्याच्या बाबतीत चुकीचे धोरणं, निर्यात धोरणं, आयात धोरणं अवलंबल्यामुळं शेतकऱ्यांना आतापर्यंत झालेलं जे नुकसान आहे, मागच्या वीस पंचवीस वर्षातलं नुकसान जर त्याची हिशोब करायचा झाला तर किमान एक लाख कोटीचं नुकसान महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना झालं. एक लाख कोटी हे शेतकऱ्यांच्या कुटुंबात घरात आले असते, परंतु सरकारच्या आडमुठ्या धोरणामुळे आपले ते डुबलेले आहे, बुडालेले आहे. सरकार आहे आपल्या महाराष्ट्रातलं प्रमुख नगदी पीक हे कांद्याचंच पीक आहे आणि ह्या महाराष्ट्र सरकार, मग ते कुठल्याही पक्षाचं असू द्या, महाराष्ट्र सरकारने कांद्याच्या प्रश्नी सातत्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचेच निर्णय घेतले पाहिजे, ह्यासाठी आपल्याला आजच्या बैठकीत ठराव करायचे आहे. आणि पुढील काळामध्ये आपला कांदा उत्पादक शेतकरी मग एक जानेवारीपासून एकतीस डिसेंबरपर्यंत वर्षाच्या बारा महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी आपल्या शेतकऱ्याचा कांदा जेव्हा मार्केटांमध्ये विकायला येत असेल तर आपल्याला किमान उत्पादन खर्चापेक्षा अधिक, आज आपला उत्पादन खर्च बावीसशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका येत आहे, तर आपला कांदा किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटलपेक्षा अधिक दराने विकला गेला पाहिजे. यासाठी आपल्याला यापुढील काळात आपल्याला सातत्याने काम करायचं आहे. मी सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विश्वास देऊ इच्छितो की येणारा काळ हा जो आहे, आपल्याला कांदा हा अगदी सोन्याच्या भावात जर विकायचा असेल तर कांदा उत्पादक संघटनेने घेतलेल्या प्रत्येक निर्णयामध्ये आपल्याला ठामपणाने संघटनेच्या पाठीशी उभं राहावं लागेल. आपण प्रत्येक शेतकरी आपापली कांद्याची शेती करत असताना आपल्याकडे प्रत्येकाकडे इतका वेळ नाही की आपण कांद्याच्या बाजारभाव मिळवण्यासाठी आपण लढा लढू शकतो, पण आपल्या हिश्श्याची लढाई लढणारी जी कांदा उत्पादक संघटना आहे तिच्या पाठीशी आपण सर्वप्रणे मदत करून संघटनेच्या पाठीशी भक्कमपणे भक्कमपणे उभं राहणं गरजेचं आहे. आजचे जे महत्त्वाचे आपण सहा सात ठराव करणार आहे ते ठराव मी तुमच्या पुढं मांडतो. याच्यातला सर्वात प्रमुख आणि मुख्य ठराव, येणाऱ्या पुढील दहा वर्षापर्यंत केंद्र सरकारने कांद्याचं नो एक्सपोर्ट बॅन पॉलिसी म्हणजे कांद्याची निर्यात बंदी नाही असे धोरण तयार करावे, हा आपला पहिला ठराव आहे. दुसरा ठराव, राज्य सरकारने कांद्याचे संपूर्ण महाराष्ट्रातले जे जे कांदा उत्पादक जिल्हे आहे जिथं मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन घेतलं जातं, ह्या कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये राज्य सरकारने केंद्राच्या मदतीने स्वतंत्र असे प्रक्रिया उद्योग याची उभारणी करावी, हा दुसरा ठराव. तिसरा ठराव, महाराष्ट्र सरकारने स्वतंत्र कांद्याच्या महामंडळाची निर्मिती करावी, हा आपला तिसरा ठराव. चौथा ठराव, केंद्र सरकारने स्वतंत्रपणे कांद्याच्या देशांतर्गत जी वाहतूक आहे या वाहतुकीसाठी किमान पाच टक्के रोडटेप म्हणून तो जाहीर करावा. पाचवा ठराव, केंद्र सरकारने कांद्याच्या उत्पादन खर्चावरती आधारित थेट तीस रुपये प्रति किलो, तीन हजार रुपये प्रति किलो क्विंटलचा हमी भाव अतितातडीने जाहीर करावा. पुढचा ठराव आहे की महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांची राज्य सरकारने स्वतंत्र गणना करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना स्वतंत्र गणना करून महाराष्ट्रात आणि देशात एकूण कांद्याच्या किती टनाची गरज आहे, पन्नास लाख टन किंवा आणखीन जो काही शंभर लाख टन किंवा जितका काही कांदा देशाला लागतोय हा कांदा आपण निर्माण करतोय, शेतकरी उत्पादित करतोय, त्या देशाच्या कांद्याची एकूण गरज, माझ्याकडून आकडे सांगताना चुकले असतील परंतु हेतू आमचा स्पष्ट आणि स्वच्छ आहे की जितका देशातल्या जनतेला कांदा लागतो एकशे चाळीस कोटी लोकसंख्येला, या कांद्याचं उत्पादन याचा आकडा सरकारने आधी जाहीर करावा आणि अतिरिक्त जो कांदा आम्ही पिकवणार आहे या कांद्याला परदेशात जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा आडफाटा निर्माण करू नये. त्याचबरोबर कांद्याला एक स्वतंत्र उद्योगाचा दर्जा हा केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित द्यावा, असे आपले सहा ते सात प्रमुख ठराव आहे जे आजच्या बैठकीत मी तुमच्या पुढे मांडले आहे. तुम्ही जर बारकाईने आम्ही मांडलेले ठराव ऐकले असतील तर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने आता जे काही ठराव मांडले या ठरावाला या कांदा संघटनेचे उपस्थित पदाधिकारी आणि इथं उपस्थित असलेले कांदा उत्पादक शेतकरी यांचा जर पाठिंबा असेल तर आपण हात वर करून आम्हाला याला पाठिंबा द्यायचा आहे.
एकच पक्ष, एकच पक्ष. दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो, दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो. एकच पक्ष, एकच पक्ष. दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो, दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो.
उत्पादक जे शेतकरी आहेत हे वेळ प्रसंगी त्यांच्या कामात इतके व्यस्त असतात आणि ते वेगवेगळ्या जि राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये असतात, तर तुमच्या हिश्श्याची लढाई आम्ही लढण्यासाठी आम्हाला तुमचा भक्कम पाठिंबा पाहिजे. आणि आता आज जे आपण ठराव केले आहे या ठरावामध्ये आपण या ठरावाच्या प्रती राज्य सरकारचे ठराव राज्य सरकारकडं आणि केंद्र सरकारचे ठराव केंद्र सरकारकडं येत्या दोन दिवसामध्ये आपण प्रत्यक्षामध्ये मुंबईत जाऊन संघटनेचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट घेईल, त्यांना ते ठरावाच्या प्रती देतील, ती मागणी अति तातडीने करेल आणि त्याचबरोबर केंद्रातले जे ठराव आहे ते केंद्र सरकारकडे पोहोचवण्याचं कांदा संघटनेकडून काम केलं जाईल. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला यापुढील काळामध्ये कांदा संघटनेच्या माध्यमातून आपली कुठली समस्या असली ती समस्या सोडवण्यासाठी वेळ प्रसंगी आपल्याला कधी संघटनेकडे फोन करायची वेळ आली तर प्रत्येकाने आपला मोबाईल काढा, संघटनेचा अधिकृत मोबाईल नंबर आम्ही तुम्हाला देतोय, तो मोबाईल नंबर तुम्ही टिपून घ्या.
तो आपल्याकडे सेव असू द्या. आपण आपल्या समस्येसाठी, आपल्या गावातल्या, परिसरातल्या, तालुक्यातल्या कुठल्याही शेतकऱ्यासाठी काही समस्या निर्माण झाली तर कांदा संघटनेकडे आपण व्हॉट्सअप मेसेजद्वारे तक्रार करू शकतो, फोन करूनही तक्रार करू शकतो. मग आपली ती तक्रार काही असू द्या, तिथं न्याय देण्याचं काम कांदा संघटना करेल. मी नंबर सांगतोय दोन वेळेस, तुम्ही तो व्यवस्थित टिपून घ्या आणि तो आपल्या मोबाईलमध्ये असू द्या. नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी शहाण्णव अठ्ठावन्न. नंबर पुन्हा एकदा सांगतोय, नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी शहाण्णव अठ्ठावन्न हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये कांदा संघटना आहे किंवा भारत दिघोळे कांदा संघटना अध्यक्ष या नावाने सेव्ह करा. या नंबरवरती तुम्ही काही समस्या असेल शेतकऱ्यांची आपण ती सोडवली जाईल. आणि याचबरोबर आजच्या बैठकीनंतर आपल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला एक महत्त्वाचं पत्रही द्यायचं आहे, ते नंतर दिलं जाईल, आम्ही ते मीडियाला नक्कीच कळवू. हे दोन प्रकारचे दोन वेगळे विषय. आजची बैठक, या बैठकीत मांडलेले ठराव आणि एक बाजार समितीला पत्र, हे दोन वेगळे विषय आहे, आम्ही ते मीडियाला.